नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 765 क्विंटल, किमान दर आहे 4100, कमाल दर आहे 4311, सर्वसाधारण दर आहे 4205 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली 500 क्विंटल, किमान दर आहे 3900, कमाल दर आहे 4400, सर्वसाधारण दर आहे 4150 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेले 245 क्विंटल, किमान दर आहे 4175, कमाल दर आहे 4475, सर्वसाधारण दर आहे 4325 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अंबाजोगाई, जिल्हा बीड. आवक आलेले 300 क्विंटल, किमान दर आहे 4000, कमाल दर आहे 4401, सर्वसाधारण दर आहे 4350 रुपये.